आज आपण मुळाची हार्वेस्टिंग करणार आहोत. हे मुळे मी कलरच्या बाल्टीमध्ये लावलेले आहेत. मुळे लावण्यासाठी जर अशी खोल बालट्या किंवा कुंड्या घेतल्या तर मुळे हे लांब होतात, त्यांची वाढ चांगली होते. मुळा काढताना आपण मुळं बघूनच काढायचा. यांच्यातले जे मुळे मोठे असतील तेच मुळे आपण काढायचे आहेत. जे लहान असतील त्यांना राहू द्यायचे, नंतर ते मोठे होतात. असे बघून बघून आपण मोठे मोठे मुळे काढून घेऊया.
पापा, पापा कहाँ पे है?
तिथे गेले शाळेत.
हाँ?
शाळेत गेले, कंपनी. हा आपला कृष्णा आता उठला आहे सकाळी. तो विचारतोय मला, त्याचे पप्पा कुठे गेलेत. त्याचे पप्पा झेंडावंदनला गेले आहेत. आमचा कृष्णा हा हिंदीमध्ये बोलतो, कारण की आम्ही गुजरातमध्ये राहतो ना, आणि त्याचे एकही मित्र हा मराठी नाही आहे, म्हणून तो हिंदीमध्येच बोलतो. त्याला मराठी खूप कमी येते. कृष्णाशी बोलताना हा मुळाची पत्तीच माझ्या हातात आली. मुळा हा खालीच राहिला, म्हणून हा मुळाला मी रॉडच्या साहाय्याने काढून घेणार आहे. हा मुळा मी एका आपल्या तेलाच्या बरण्या असतात ना, त्याच्यात लावलेला आहे प्लास्टिकच्या. पण दोघांचे रिझल्ट सारखेच आहेत, कारण की हे आपण ऑरगॅनिक पद्धतीने लावले आहेत. याच्यात कोणतंही केमिकल खत आपण वापरलं नाही आहे. फक्त शेणखताचा वापर करून हे मुळे आपण लावले आहेत. पण लावा तुमच्या गच्ची आणि बाल्कनीमध्ये अशा भाजीपाला. ऑरगॅनिक पद्धतीचा भाज्या खाल्ल्याने आपले आरोग्य हे चांगले राहते. तुम्हीही लावा तुमच्या बाल्कनी आणि टेरेसवर अशा भाज्या. तुम्हाला जर माझा हा चॅनल आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना thank you.